neral ग्रामपंचायतमध्ये नुकतेच राजीनामा नाट्य घडले, त्यामुळे नेरळकर देखील गोंधळून गेले. असे असले तरी एक गोष्ट पक्की आहे, ते म्हणजे ये पब्लिक है ये सब जानती है. त्यामुळे समाज माध्यमांवर नागरिकांनी या सगळ्या सदस्यांचा जमेल तसा समाचार घेतला, तर सदस्यांकडून सरपंच उषा पारधी यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न निष्फळ ठरला असल्याचे चित्र आहे. अशात आता सत्ताधारी सदस्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आदिवासी सरपंच असल्याने पारधी यांना काही कळत नाही, तसेच अनेकदा एकेरी उल्लेख केल्याची मेख राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने पकडून या सदस्यांनाच कोंडीत पकडलं आहे.
नेरळच्या नागरिकांची एक गैरसमज आहे की सरपंच महिला व आदिवासी असल्याकारणाने त्यांना या गावाचा कारभार कळत नाही. उपसरपंच हा मंगेश मस्कर हे सिनियर आहेत आणि त्यांचे सहकारी हे सुज्ञ आहेत.
या गोष्टीचा राष्ट्रवादीकडून निषेध करण्यात आला आहे. यामुळेच आदिवासी संघटना देखील आक्रमक झाल्या असून या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे neral जिल्हा परिषद सरचिटणीस प्रवीण ब्रह्मांडे यांनी दिली आहे. तर ग्रामपंचायतीच्या कारभारावर देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तेव्हा आता आगामी काळात या नव्या वादाचा सामना सदस्यांना करावा लागतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
काल जे neral ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांनी जे राजीनामे दिले होते, त्यानिमित्ताने जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या प्रकारे सरपंच बाईंवरती आरोप लावण्यात आले, ते अतिशय एकेरी पद्धतीने उल्लेख करून त्यांच्यावरती आरोप लावण्यात आले. सरपंच ताई या आदिवासी समाजातून येतात आणि प्रथम नागरिक असल्यामुळे त्यांच्याबद्दल बोलताना आदरयुक्त शब्दांचा वापर करायला पाहिजे होता. पण पूर्ण पत्रकार परिषदेत आपण बघितलं तर त्यांच्यावरती एकेरी पद्धतीने त्यांना बोलण्यात आलं, त्यांच्यावरती बेसलेस आरोप लावण्यात आले. आरोप लावणं सोपं असतं, पण आरोप लावतानाच ते आरोप सिद्ध करणे ही जबाबदारी संबंधित लोकांची असते. तर अशा प्रकारे एका आदिवासी महिलेचा अपमान करणं हे पूर्णपणे पूर्ण आदिवासी समाजाचा अपमान करण्यासारखंच आहे. त्याचा आम्ही पूर्ण आदिवासी समाज म्हणून आम्ही जेवढा कडक शब्दात करता येईल तेवढा आम्ही निषेध करत आहोत. त्याचप्रकारे पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की जो काय भ्रष्टाचार केलेला आहे तो आदिवासी सरपंचांनीच केलेला आहे. त्याच्यामध्ये असं चित्र दाखवण्यात आलं की आम्ही त्याच्यामध्ये अजिबात सामील नव्हतो. आणि एकीकडे असंही बोलण्यात येतं की सरपंचबाई पद सांभाळल्यानंतर 15 दिवसातच आम्हाला कळलं होतं की सरपंचबाई भ्रष्टाचार करत आहेत. जर 15 दिवसात तुम्हाला कळलं होतं तर मग तुम्हाला राजीनामा द्यायला 5 वर्ष का लागली? त्याच वेळेला तुम्ही पत्रकार परिषद का घेतली नाही? पत्रकार परिषद घेऊन संबंधित भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही जनतेसमोर का आणले नाही? तुम्ही जनतेमधून निवडून गेला होतात, त्यामुळे ह्याचा अर्थ असा होतो की जो काय भ्रष्टाचार होत आहे त्याला तुमची मूक संमती होती किंवा तुम्ही त्या भ्रष्टाचारामध्ये सामील होतं, हे तुम्ही काल पत्रकार परिषदेत घेऊन स्वतःहून मान्य केलं आहे. हा आमच्या पूर्ण पक्षातर्फे तुमच्यावरती एक आमचा असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून मान्य केलेलं आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्याच प्रकारे जर भ्रष्टाचार होतोय ह्याची तुम्हाला कल्पना आहे होती तर तुम्ही मग सरकार दरबारी याची दाद का मागितली नाही? सीओकडे, बीडीओकडे, कलेक्टरकडे लेखी तक्रार केली आहे का की आता फक्त तुम्हाला नेरळच्या नागरिकांची सहानुभूती मिळवायची आहे, निवडणुका अगदी काही महिन्यांवरती आलेल्या आहात, स्वतःची इमेज चांगली करून घ्यायची आहे म्हणून तुम्ही राजीनामा देत आहात का? नेरळची जनता अत्यंत सुज्ञ जनता आहे. नेरळच्या जनतेला तुम्ही काल दिलेले राजीनामे का दिलेले आहेत हे पूर्णपणे माहिती आहे. आणि नेरळची जनता ह्या तुम्ही केलेल्या तुमच्या कृत्याबद्दल तुम्हाला कधीही माफ करणार नाही. नक्की जे काही आरोप केलेले आहेत त्या सदस्यांनी ते सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांची आहे. एक तर त्यांनी ते आरोप सिद्ध करावेत, नाहीतर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये हा मी सर्व सर्व जनतेसमोर एक प्रश्न उपस्थित करू पाहतोय. माझे एक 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 आदिवासी समाजाचा मेंबर म्हणून माझं एक आव्हान आहे, सर्व ज्या संघटना आहेत त्यांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं आणि या बाबतीमध्ये इंटरेस्ट घेऊन त्यांनी हा अन्याय जर होत असेल आपल्या एका आदिवासी महिला सरपंचावरती तर याची शहानिशा करावी. माझी सरकार दरबारी अशी मागणी आहे की हा जो सर्व कारभार चालला neral ग्रामपंचायतीचा, ही वरिष्ठ स्तरावर जाऊन याची चौकशी व्हावी. केवळ सरपंच बाईंचंच नाही, त्यांनी फक्त आरोप केलेले आहेत सदस्यांनी, तर जे सदस्य ह्याच्यामध्ये सर्व सामील आहेत, ज्यांनी राजीनामा दिलेले आहेत, पत्रकार परिषद घेतलेली आहेत, त्या सर्वांचं याच्यामध्ये चौकशी करण्यात यावी, ही आमच्या पक्षाची भूमिका आहे.